दादा गणपती गल्ली वरचेगाव श्री गणेश उत्सवानिमित्त जय मल्हार गणेश मित्र मंडळातर्फे दिनांक 15 सप्टेंबर 2024 रोजी रात्री 9 वाजता धार्मिक वातावरणात श्री खंडेराय भजनी मंडळानं संत भजनाचा आनंद घेतला. त्यात शिरपूर तालुक्यातील श्रीकृष्ण भजनी मंडळ शिगावचे व शिरपूर शहरातून साईनाथ मंदिर भजनी मंडळ मार्केट यार्ड, श्री दत्त मंदिर भजनी मंडळ चौधरी गल्ली, संत सावतामाळी भजनी मंडळ वरवाडे व मराठे गल्ली परिसरातील श्री गणेश भक्त महिला भजनी मंडळांनी ही अभंग, भावगीत व गवळणीच्या तालावर गायन करत नाचत नाचत आनंद साजरा केला. परिसरातील सर्व गणेश भक्तांनी आनंद घेतला.
म्हणजे. टाळ्या.